B seven News, चेहरा नव्या युगाचा.
येत आहे. अर्थातच हा प्रॉपर्टी एक्सपो हा नाशिक शहरासाठी देखील फार महत्वाचा आहे. या प्रॉपर्टी एक्सपोच्या माध्यमातून बऱ्याच ग्राहकांना बरेचसे ऑप्शन्स मिळत असतात आणि जवळपास ऐंशी पेक्षा जास्त स्टॉल या प्रॉपर्टी एक्सपो मध्ये आहे. त्यामुळे
या उद्घाटन प्रसंगी आज आपल्याला नेऊन ठेवणारे आमचे सगळे पास्ट प्रेसिडेंट यांचेही क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे मी जी चांदे साहेब यांचेही क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे मी स्वागत करतो मी स्वागत करतो. क्रेडाई नाशिक मेट्रोच्या.
ते चहूबाजूने असतं आणि त्याचप्रमाणे क्रेडाई नाशिक मेट्रो देखील सर्व क्षेत्रामध्ये व्हिजन ठेवून काम करत आहेत. एकदा भुजबळ साहेबांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया स्वागत करूया. अर्थातच कुंभमेळा मंत्री आणि यापूर्वीही त्यांनी ही नाशिक पश्चिमच्या आपल्या लोकप्रिय लाडके यानंतर.
आज क्रेडाई नाशिक
अनेक दिवसांपासून
याचा जो प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. चौदा ते अठरा असं जवळपास पाच दिवस अ, हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित त्यामुळे नाशिककरांना अ, खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत, अ, सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, अ, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. अठरा वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी अ, तीन चार वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित अ, जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
नाशिकसाठी मागणी केली होती का? कारण गिरीश भाऊ उद्या प्रचारावर.
मी कधीच मागणी मी आज मागणी वगैरे काही केलेली नाही.
संपलं आता पुढे. ते मागे रे, आता नाही. मागे ज्यावेळेला अ, भुसे साहेब झाले ना पालकमंत्री, त्यावेळेला मला ते म्हणाले की तुम्ही धुळे जा. मी म्हटलं होय, धुळे वगैरे काय नाही, राहिलो तर पण नाशिकमध्ये, नाही तर मला पालकमंत्री पाहिजेच असं काही नाही. संपलं. पण तुम्ही कशाला आता अ, तो इश्यू करता? काय संपला विषय हा.
प्रॉपर्टी एक्सपो आहे.
आता हे आता इथे चांगल्या बिल्डिंग बनतायत, घरं बनतायत. आता ज्या वेळेला त्याची कुदळ मारली जाईल काय, त्यावेळेला जर पैसे भरले तर तुम्हाला स्वस्तात घरं भेटतील, ती घेऊन टाका ताबडतोब. पत्रकारांसाठी कॉलनी बाबा करून टाका.
करतोय आपण आता.
चला ठीक आहे.
जागा येतोच आता.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या अ, मा- महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रेडाई नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटी पर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, एग्रीकल्चर किंवा अ, असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात.
बेसिकली क्रेडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रेडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
तसेच या समारंभात उपस्थित असलेले.